नमस्कार, Vrundavani Fashion katta या चॅनलमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. तर बघा, अगोदर आपण पाहिलं होतं की ही आपली अठरा इंचाची रिंग आहे आणि हे आहे स्टँड. स्टँड हे अठरा इंचाचंच येतं, त्यामुळे आपल्याला रिंग ही अठरा इंचाचीच घ्यायची आहे. ते मी सर्व तुम्हाला डिटेलमध्ये मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे आणि जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर तो आपल्या चॅनलवरती जाऊन पहा. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारील बेल आयकॉनसुद्धा दाबून ठेवा, म्हणजे जेव्हा आपला व्हिडिओ येईल तेव्हा त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तो व्हिडिओ तुम्ही व्यवस्थितरित्या पाहू शकाल. तर बघा, हे स्टँड आहे. स्टँड कसं जोडायचं हे सुद्धा मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. जर तुम्ही नवीन असाल तर तो व्हिडिओ पहा. आणि थोडक्यात जर सांगायचं झालं तर हे स्टँड जेव्हा येतं तेव्हा हे रिंग वेगळी येते आणि हे पाईप असतात साईडचे पाय ते असे वेगळे येतात. एक मी तुम्हाला थोडक्यात दाखवते, जर समजलं तर ठीक, नाही तर तो व्हिडिओ तुम्ही जाऊन पहा. बघा, हे अशा प्रकारे आपले चार पाय येतात आणि ते आपल्याला हे अशा प्रकारे जोडायचं आहे. बघा, हे चार पाय सेपरेट येतात आणि त्या जो वरचा जो नट आहे तो घालून आपल्याला हे स्टँड व्यवस्थित असं पकडणे फिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा, हे स्टँड आपण व्यवस्थित असं फिक्स करून घेतलं. त्यानंतर ही जी रिंग येते अठरा इंचाची, दिसते ना व्यवस्थित? हे बघा, ही रिंग येते अठरा इंचाची. या रिंगची सुद्धा डिटेल माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे अगोदर. जर तुम्ही बघा, हे जो स्क्रू आहे तो लूज केला की आपल्याला यातून ह्या सेपरेटली दोन रिंग मिळतात. तर आता रिंगवरती कपडा लावायचा कसं ते मी तुम्हाला दाखवते. हा कपडा कॉटनचा घेतलेला आहे आपण. आणि जर तुम्हाला सुरुवातीला आपण शिकतोय त्यामुळे कॉटनचाच कपडा घ्यायचा आहे. थोडंसं बघा, मी जाडसर कपडा घेतलाय इथे. आता सुरुवातीला हे स्टँड बाजूला ठेवलं तरी सुद्धा चालेल. त्यावरती हा असा कपडा ठेवायचा आणि त्यानंतर आपल्याला बघा जो स्क्रू आहे तो टाईट करून घ्यायचा, थोडासा टाईट करून घ्यायचा आहे आपल्याला तो. आणि त्यानंतर हा कपडा आहे तो असा खेचून घ्यायचा बाहेर, बाहेरच्या बाजूने बघा हे आपलं हे असं अशा प्रकारे ओढायचं आहे.
बघा आता जो आपला कपडा आहे तो असं एकदम टाईट बसला पाहिजे. आता आपण व्यवस्थित सामानाची वगैरे सर्व यादी वगैरे तुम्हाला दिलेली आहे की कसं आपल्याला घेऊन यायचं आहे, काय काय लागणार आहे ते सर्व. मी अशी अपेक्षा करते की तुम्ही ते व्यवस्थित असं घेऊन आला असाल. आणि आजपासून आपण बघा वेगवेगळ्या जे आपला आरीवर्कचा जो क्लास आहे रिअलिटीमध्ये की जो आपण आता ऑलरेडी याच्यावरती करणार आहोत. तर सर्वांना खूप जे काय ज्यांनी सामान आणलं असेल त्यांनी आपल्यासोबतच करायला प्रयत्न करा की आपल्याला व्यवस्थित बघून घ्या आणि त्यानंतर तुम्हाला तशा प्रकारे व्यवस्थित ट्राय करायचं आहे आपल्या कपड्यावरती आणि तुम्ही जे सामान आणले त्यावरती. आणि जर कोणी आणलं नसेल तर तुम्हाला जर शिकायची इच्छा असेल तर लवकरात लवकर ते सामान घेऊन या आणि आपल्या चॅनलवरती आरीवर्कचा हा जो क्लास आहे तो व्यवस्थित डिटेलमध्ये मी सर्व शिकवणार आहे तुम्हाला. काही काळजी करू नका. जर कोणाला बाहेर वगैरे जाऊन शिकू शकत नाही आपण तर नक्कीच आपल्या चॅनलवर घर बसल्या तुम्ही हा आरीवर्कचा जो क्लास आहे आणि त्याचं खूपच ट्रेंड आहे आता सध्या, तर तो तुम्ही नक्कीच करू शकाल. तर बघा हे स्टँड घेतलं, आता त्यावर ही आपली अशी रिंग ठेवायची बघा अशी. आणि हा कपडा आपला असं झाला पाहिजे व्यवस्थित, असं खोल नाही गेला पाहिजे, पण असं व्यवस्थित असं याच्यावरती वर्क हे करू शकतो त्यामुळे. तर बघा हे असं कपडा आपण लावून घेतलेला आहे यावरती. आता आपल्याला सुरुवातीला जे शिकायचं आहे त्यासाठी बघा आपण जे डॉली थ्रेड आहेत हे ह्याचे वेगवेगळे कलर कोणताही तुम्ही घेऊ शकता. ही थोडीशी जाड अशी सुई आपल्याला घ्यायची आहे आणि हे कटर आणि एक आपल्याला पेन लागणार आहे. पेन किंवा पेन्सिल तुम्ही इथे घेऊ शकता. अगोदर आपल्याला वर्कचे म्हणजे जे आपण आरी वर्क करणार आहोत बघा आरी वर्क, तर त्यावरती आपल्याला हे आरी वर्कमध्ये तीन प्रकार असतात आपले, आरी वर्क, हँड वर्क आणि टिकली वर्क. हँड वर्कमध्ये आपण चेन स्टिच ही आणि बॅक स्टिच म्हणजे ह्या दोन स्टिच आहेत त्या खूप महत्त्वाच्या आहेत ह्या दोन. आणि वेब स्टिच, फ्रेंच नॉड आणि लेझी डेझी, जी ही लेझी डेझी एक स्टिच आहे. हे बेसिकमध्ये आपण आणि त्यामध्ये अजून एक आहे ते म्हणजे गुलाबाचे फूल, ह्यामध्ये आपण ना दोन प्रकारचे गुलाबाचे फूल घेणार आहोत, दोन प्रकार घेणार आहोत गुलाबाच्या फुलाचे. आणि तर ह्या ज्या स्टिच आहेत ह्या वापरून आपण कशा प्रकारे डिझाईन करू शकतो. ह्या ज्या आपण आहेत हँडवर्कमध्ये बेसिकमध्ये जेव्हा आपण ह्या बेसिक क्लास करतो त्यामुळे जास्त हँडवर्क शिकवलं जात नाही. मी तुम्हाला बऱ्यापैकी सांगते तरीसुद्धा. जेव्हा हे जे ह्या थ्रेडपासून आपण हे हँडवर्क जे आहे ते शिकणार आहोत, हे मी तुम्हाला अगोदरसुद्धा सांगितलेलं आहे. तर आता बघा ह्या ज्या स्टिच आहेत ह्या वापरून आपण कसे डिझाईन करायचे किंवा करू शकतो हे मी तुम्हाला दाखवते थोडक्यात. आहे ते मी शिकताना केलेलं आहे. आता याच्यापासून आपण बघा हे गुलाबाचं फूल आहे, ते दुसरं जे गुलाबाचं फूल आहे ते मी तुम्हाला नंतर दाखवते. हे गुलाबाचं फूल हे जे लेझी डेझी जी टाका असतो तो टाका वापरून हे आपण केलेलं आहे. आणि हे फ्रेंच not आहेत त्यापासून. आणि ही साईडने जी आहे आपण ती ॲरीवर्कची साखळी घेतलेली आहे, तिथे तुम्ही चेन स्टिच सुद्धा घेऊन हे शिवू शकता. यामध्ये जे हँडवर्क आहे त्यामध्ये अजून काय बनवू शकतो बघा आपण. मध्ये आपण जो भरतो तो लेझी डेझी जो टाका असतो तो असतो करणार आहोत, त्यामुळे हे खूप छान दिसतं. तर हे तुम्हाला व्यवस्थित समजलं असेल. आणि अजून एक बघा, हे बघा जेव्हा आपण फ्रेंच not बनव फ्रेंच not बनवतो ना तेव्हा बघा हे असे टाके येतात. हे टिकलीपासून फ्रेंच not, परत फ्रेंच नॉटपासून बघा हे खूप छान हे ड्रेसवरती असं वर्क आपण वेगवेगळे फ्लावर वगैरे बनवण्यासाठी ब्लाऊजवरती खूप छान हे तयार होते. बघा एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला शिकवते. आता जी चेन स्टिच आहे ती आपण सुरुवात करूया, चेन स्टिच जी आपण शिकणार आहोत त्यासाठी. तर बघा चेन स्टिच जी आहे ती घेण्यासाठी आपल्याला एक लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे बघा अशी दिसते व्यवस्थित. हां, तर आता आपल्याला काय करायचं, ह्या सुईच्या दोऱ्याला आपल्याला खाली एक गाठ मारून घ्यायची आहे बघा अशी. एकदम मी सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगते, नक्कीच तुम्ही ट्राय करा, तुम्हाला नक्की समजेल. खूप छान असं या जे वर्क आहे एम्ब्रॉयडरी म्हणजे आपण जे दोऱ्यापासून जे वर्क हँड वर्क जे आहे ते खूप छान असं आपल्याला करता येतं. बघा खालून दोरा मी वरी घेतलेला आहे सुईतून, हे तर तुम्हाला माहितीच असतं की खालून दोरा वरी घेतलाय. दोरा हा आपण बघा तीन पदरी दोरा घेऊन तो सुईतून काढलेला आहे बाहेर.
आता आपल्याला काय करायचं, जिथून आपण दोरा घेतलाय तिथूनच आपल्याला दोरा हा वरती काढायचा आहे. म्हणजे जिथून वरती आलाय तिथूनच आपल्याला सुई आतमध्ये घालायची आणि हे अशा प्रकारे आपल्याला बघा हे आपली चेन स्टिच बघा दिसते का तुम्हाला व्यवस्थित, अशा प्रकारे ही तयार होते. आता बघा परत एकदा दाखवते, आपण जिथून दोरा घेतलाय तिथूनच आपल्याला दोरा आतमध्ये घालायचा आहे आणि एका विशिष्ट म्हणजे एकसारख्या अंतरावरती. आणि हे आता बघा हा दोरा आहे तो आपल्याला सुईच्या सुई ह्याच्या वरून घ्यायची, सुई ह्याच्या वरून आपल्याला बाहेर काढायची आहे. बघा एकसारखं अंतर घ्यायचं आणि सुई ही त्याच्यावरूनच आतमध्ये काढायची. बघा पाहू शकता चेन स्टिच म्हणजे काय ते तुम्हाला समजेल, एकदम सोपे आहे, काही अवघड नाही याच्यात. चेन म्हणजे बघा, चेन म्हणजे काय, जिथून आपण सुरुवात म्हणजे शेवट होतो तिथून आपल्याला संपवायचा आहे. तर बघा थोडी मोठी सुई घ्या सुर सुरुवातीला आणि हे बघा हे असं होण्याची शक्यता असते. तर बघा इथे काय करायचं, यातून आपल्याला ह्या दोरा घ्यायचा आहे, जो आपला गोल येतो ना दोऱ्याचा त्यातूनच. हे चेन स्टिच एकदम सोपे आहे. तुम्ही जर नीट एकदा पाहिलं, जर समजलं नसेल तर परत एकदा व्हिडिओ आपला पहा आणि नंतर बनवण्याचा प्रयत्न करा काही. आणि सुरुवातीला थोडे मोठे मोठे टाके घ्या, म्हणजे ते दिसायलाही व्यवस्थित दिसेल, तुम्हाला समजेल आपलं काय केले काय नाही. जेव्हा आपण वर्क करणार आहोत तेव्हा याचा उपयोग करून छान असं डिझाईन आपण वेगवेगळा बनवू शकतो. तर इथे बघा बघा दिसते व्यवस्थित. तुम्ही आज काय करा ना, म्हणजे ह्या जो दोरा आहे आपला तो घ्यायचा आहे, आपल्या रिंगला लावायचा आहे आणि त्यावरून आपल्याला हे ट्राय करायचं आहे. जसं मी दाखवते तसं लाईन एकदा ओढून घ्या, त्यानंतर विशिष्ट अंतरावरती आपल्याला वाटलं समजत नसेल तर आपलं जो पेन आहे किंवा पेन्सिल आहे त्यांनी व्यवस्थित डॉट करून घ्या. तर अशा प्रकारे तुम्ही हे चेन स्टिच आहे डॉली दोऱ्यापासून नक्की ट्राय करू शकता. हा दोरा बघा फक्त कुठून आपल्याला घालायचा आहे. हा दोरा याच्यातून असा सुईच्या सुई त्याच्या वरून निघली पाहिजे आपली आणि इथे आपला हा चेन जी आहे ती तयार झाली पाहिजे. याची आपल्याला फक्त काळजी घ्यायची म्हणजे चेन स्टिच ही आपोआपच तयार होते, एवढं अवघड काहीही नाही त्यात. बघा जेव्हा आपण आरी वर्क करतो त्यामध्ये टिकली वर्क मिरर वर्क आणि आरी वर्क असे तीन वर्कचे प्रकार आहेत. तर त्यामध्ये हा आपला जो डॉली थ्रेडपासून आपण बनवतोय की हँडवर्क आहे ते आपण सुरुवातीला शिकणार आहोत. थोडंसं हँडवर्क शिकून झालं की आपलं त्यामध्ये आरी वर्कच्या कामामध्ये याचा उपयोग करून आपण छान छान डिझाईन ह्या तयार करू शकतो. त्यासाठी आपल्याला हे शिकावं लागतं आणि ते खूप महत्त्वाचं आहे आपल्या आरीवर्कच्या क्लासमध्ये. बघा आता आपली पूर्ण लाईन ही तयार झालेली आहे, पाहू शकता तुम्ही. छान अशी आपली चेन स्टिच ही पूर्ण झालेली आहे व्यवस्थित असं. आणि तुम्ही जर पूर्णच दोरा घेतला तरी सुद्धा चालणार आहे, काही प्रॉब्लेम येत नाही. थोडंसं जाड होतं फक्त आणि शिकण्यासाठी चालेल ते सुद्धा. मी आता तीन पदरी घेतलाय, हे बघा इथे आता सहा पदरी अशा प्रकारे सुद्धा तुम्ही घेऊ शकता, म्हणजे तुम्हाला ते सुद्धा करायला सोपं जाईल की सुरुवातीला जर असेल तर. परत आपण तीन पदरीच वापरतो म्हणजे त्यातला अर्धा करून. आता हा शेवट झालाय, तिथे आपल्याला सुई खाली घालून घ्यायची आणि त्यानंतर आपली ही रिंग जी आहे ती वरी करून घ्यायची. हे बघा, आणि आपण ज्याप्रमाणे हात शिलाईला टाके घालतो त्याप्रमाणे इथे आपल्याला टाके घालायचे आहेत. बघा असं. त्यानंतर आपला दोरा जो आहे तो आता आपण कट करून घ्यायचा आहे. आता आपण पुढची जी अजून एक स्टिच आहे ती ती पण आपण शिकून घेऊया. बघा हिच्या शेजारी ती सुद्धा आता जी व्हाईट पेन्सिल असते ती सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. आता कपडा कसा आहे त्यावरती बघा अशी लाईन खेचून घ्यायची आणि त्यावरती आपल्याला हे जी आता स बॅक बॅक स्टिच आपण याच्या पुढची बॅक स्टिच पाहूया. सुईमध्ये मी दोरा आपल्याला घालून घ्यायचा आहे. जर तुम्हाला काही कन्फ्युजन असेल याबद्दल तर कमेंट करून नक्की विचारा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण ते क्लिअर करण्याचा नक्की प्रयत्न करू. आणि बरेच जण आपले व्हिडिओ व्यवस्थित असे पाहतायत आणि शिकण्याचा सुद्धा प्रयत्न करतायत. छान असं तुम्ही सुद्धा शिका आणि तुम्हाला जर शिकायला काही प्रॉब्लेम आला तर नक्कीच मला सांगा. आणि शिक व्यवस्थित असं शिकताय तरीसुद्धा मला सांगा की मग आम्हाला व्यवस्थित जमतंय, तर नक्कीच मलाही आपण काहीतरी शिकवतोय आणि समोरच्याला छानच समजते तर खरंच खूप छान वाटतं. तर नक्की तशासुद्धा कमेंट करत चला की आपल्या पुढचा जो क्लास बनवायचा आहे त्याला मला नक्कीच प्रोत्साहन मिळेल. आणि व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच लाईक करा, म्हणजे पुढचे व्हिडिओ बनवण्यासाठी मला खूप छान असं प्रयत्न म्हणजे प्रोत्साहन मिळतं. बघा आता खालून दोरा आपण वरी घेतलेला आहे. आता तिथेच आपल्याला दोरा परत घालायचा आहे. आपण सुई जी आहे ती त्याच ठिकाणी घातलेली आहे परत, आणि ती आपल्याला पुढे घ्यायची आहे. हे झालं. आता इथे काय करायचं आपल्याला परत सुई घालायची आणि बघा तिथून पुढे थोड्याशा अंतरावरती आपण सुई काढणार आहोत. जो जो जिथून आपल्या सुई अगोदर वरती आली होती त्याच्या थोडंसं पुढे यायचं आहे आपल्याला. मग अशा प्रकारे आता जिथून आपण दोरा वरी काढलाय तिथूनच घालायचे आणि थोडंसं पुढे काढायचं. म्हणजे आपण बघा बॅक स्टिचचा अर्थ जर समजवला तर बघा अशा प्रकारे बॅक स्टिच असते. आपण जिथून दोरा काढलाय तिथूनच आपल्याला सुईमध्ये वगैरे दोरा अडकवायचा नाही. यामध्ये जे स्टेन चेन स्टिचमध्ये केलं ते बघा परत तिथूनच यायचं आणि त्याच्यात थोडंसं पुढे जायचं. असं करत करत आपल्याला पूर्ण साखळी ही करून घ्यायची आहे, म्हणजे चेन स्टिच आपली तयार होते. इथे बघा थोडी तुम्ही आता माझी बारीक आले, जर तुम्ही थोडी मोठी मोठी घेतली तरी सुद्धा चालणार आहे. तर इथून जिथून आलाय तिथूनच परत पुढे घालायचा आणि तो आपण पुढे घ्यायचा आहे. बघा पाहू शकता तुम्ही. तर एकसारख्या अंतरावरती येण्यासाठी आपण ना थोडंसं मार्किंग सुद्धा केलं तरी चालणार असतं, काही प्रॉब्लेम नाही सुरुवातीला आपल्याला. इथे बघा एक एक मिनिट आहे, इथं गुंता झाला. बघा अशा प्रकारे घ्यायचं आहे आपल्याला. सुरुवातीला थोडेसे मोठेच टाके घेतले तर तुम्हाला व्यवस्थित असं समजेल. आणि आज नक्की ट्राय करून बघा हा, म्हणजे आपण पुढचा जो क्लास आहे तो जर हे तुम्हाला समजलं तर पुढचा क्लास आपल्याला घ्यायला सोपं जाईल की आरी वर्कमध्ये जे हँडवर्क आहे ते तुम्हाला समजेल सुद्धा व्यवस्थित असं. अशा प्रकारे आपल्याला ही स्टे चेन स्टिच आहे ती पूर्ण करायची आहे आज. आणि जर जमत नसेल तर व्हिडिओ थोडासा मागे घ्यायचा, परत बघायचा आणि परत आपल्याला हे करायचं आहे, कारण याचाच उपयोग करून आपण पुढे व्हिडिओ जे आहेत ते आपल्याला बनवायचे आहेत.
आपण जे शिकणार आहोत ते. बघा, जाड जर दोरा घेतला तर थोडंसं दिसायला जाडसर दिसतं, पण शिकताना काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही जाडसुद्धा दोरा वापरून म्हणजे सहा पदरी जसा आहे तसा सुद्धा वापरून इथे शिकू शकता. बघा, अशा प्रकारे ही आपण चेन स्टिच ही पूर्ण केलेली आहे. पुढे सुद्धा आपल्याला असंच घ्यायचं आणि ही स्टिच आहे ती कंप्लीट करून तुम्हाला मी दाखवते. तर बघा, अशा प्रकारे आपली ही बॅक स्टिच आणि ही चेन स्टिच ही तयार झालेली आहे. चेन स्टिच दिसताना बघा असं दिसतं ते मधोमध. आता हे दोरे चिटकलेले आहेत. जर तुम्ही एकदमच मोठे मोठे घेतले तर व्यवस्थित अशी ही चेन दिसते बघा, काय पाहू शकता. आणि तुम्ही ना आज काय करायचं आहे, ही एक लाईन चेन स्टिचची करायची आणि ही बॅक स्टिचची करायची आणि त्यानंतर तुमच्यासाठी होमवर्क आहे आज, तो होमवर्कसुद्धा उद्या तुम्ही कंप्लीट करायचा आहे. बघा, याच्याच बरोबर अजून अशी एक स्केलसुद्धा इथे तुम्ही वापरू शकता. बघा, अशी एक लाईन करून घ्या आणि त्यानंतर ही बॅक स्टिचची जी लाईन आहे ती सुद्धा एक इथे करून घ्या, म्हणजे तुमची खूप प्रॅक्टिस होईल आणि तुम्हाला हा जी स्टे स्टिच आहे ती व्यवस्थित समजेल. आणि आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुढच्या स्टिच घेऊन लवकरात लवकर जे हँडवर्क आहे आपलं ते कंप्लीट करून घ्यायचं आहे. आणि हँडवर्क जर व्यवस्थित जमलं तर आरी वर्क करायला खूप सोपं जातं, कारण ही जी स्टिच आहे त्याच प्रकारची स्टिच आपल्या आरी वर्कमध्ये असते, ती फक्त आपल्याला आरीची सुईने करायची असते. साखळी टाका म्हणजे ह्याला जी चेन स्टिच म्हणतात तो साखळी टाका, अशाच प्रकारे तोही आपल्याला आरीच्या सुईने आणि जरीचा धागा आहे त्यांनी आपल्याला करायचा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि ज्या कोणी नवीन मैत्रिणी असतील त्यांनासुद्धा आपला हा व्हिडिओ शेअर करा की ज्यांना आरीवर्क क्लास शिकायचा आहे. आणि खूप सोप्या पद्धतीने मी पूर्ण आपले जे नेटचे नवरीचे ब्लाऊज वगैरे असतात की त्यावरती बॅकला नाव वगैरे लिहिलेलं असतं, तर ते सुद्धा तुम्हाला मी व्यवस्थित असे शिकवणार आहे. त्यामुळे तुम्ही नक्की आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा ज्यांना शिकायचं आहे त्यांच्याशी. आणि हा व्हिडिओ कसा वाटला याच्या कमेंट करून नक्की सांगा. आणि पुढचा व्हिडिओ आपण एक दिवस आड व्हिडिओ टाकत आहोत, तर जमलंच तर दररोजसुद्धा आपले व्हिडिओ येतील आणि जर एक दिवस आड आले तरीसुद्धा तुम्ही ते व्यवस्थित असं आपलं होमवर्क करायचं आहे. आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये आपल्याला जे पुढचं शिकायला मिळेल ते सुद्धा तुम्ही करायचं आहे. तर पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.